सर्वजण जमला त्याबद्दल तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि आमच्या सर्वांकडून क्रांतिकारी जय भीम. आज खऱ्या अर्थानं आमचं मला वाटतं एक 20वां गाव असेल, नाही का? 20-25वां गाव असेल आमचं इथं. आणि जे नियोजन केलेलं आहे, बाकी गावामध्ये जसा रिस्पॉन्स भेटला, काही गावामध्ये भेटला, काही गावामध्ये जास्त भेटला, त्या गावामध्ये पुढच्या गावामध्ये जास्त भेटला आणि याच्यापेक्षा जास्त भेटला तर आम्हाला इथं बी भेटला. कारण आम्हाला असं असं वाटायला लागलं की हा आम्ही जो निर्णय घेतलाय तो निर्णय चुकीचा घेतलेला जोरात बोला, चुकीचा घेतलेला हा, ही महत्वाचं आहे.
नाही.
कारण ज्याप्रमाणे गेल्या 2009, 2014 आणि 2019 या कालमर्यादेमध्ये 3 टर्म एका समाजात दिले. मला कुठल्या समाजाबद्दल बोलायचं नाही, परंतु दिले हे तुम्हाला सांगणं मला महत्वाचं वाटतंय. 2014, 2009, 2014, 2019 या वेळेमध्ये ज्या ज्या पद्धतीने जे आमदार दिलेले आहेत त्या आमदारांना मला वाटतं इकडे आलेत का नाही मला माहित नाही, किंवा तुमची कामं केलेत का नाही हे बी मला माहित नाही. प्रामुख्याने या फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये दोन पक्ष प्रमुख आहेत. मी आवर्जून ती गोष्ट सांगतोय, दोन पक्ष प्रमुख आहेत, त्यामध्ये राष्ट्रवादी आणि भाजप. या आपण मेळावा जो घेतोय आणि जे आपण आता ही जनजागृती करतोय, तर या दोन पक्षांना आपण प्रामुख्याने तिकीट मागणार आहे. त्यामध्ये राष्ट्रवादीचे रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब आणि भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या माध्यमातून आपण तिकीट मागण्याचा प्रयत्न करतोय. पण त्यांनाही आपली ताकद दाखवली पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे की आपण ज्या पद्धतीनं ह्या फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये 68,000 लोकसंख्या नाही, किती 68,000 लोकसंख्या नाही आणि बाकी विशिष्ट 59 जाती आहेत. SC कॅटेगरीमध्ये टोटल 59 जाती आहेत, परंतु एका जातीला फक्त न्याय मिळवला जातोय आणि 58 जाती या मागासलेल्या आहेत अशा ठेवलेल्या आहेत.